नमस्कार मंडळी, वृषाली रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण FRUIT CUSTARD बनवणार आहोत. पण FRUIT CUSTARD बनवताना ना खूप लोकांचं म्हणणं असतं की आमचं एक तर फार घट्ट FRUIT CUSTARD होतं, नाहीतर खूप पातळ तरी होतं. तर असं न होण्याकरता काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, त्याच्यासह मी आज तुम्हाला दाखवणार आहे, तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा. परफेक्ट तुमचा FRUIT CUSTARD तयार होणार आहे.
FRUIT CUSTARD बनवायला आपण एक लिटर दूध घेतलेलं आहे, दोन डाळिंब घेतलेली आहेत, एक केळं घेतलेलं आहे, तीन चिक्कू कापून घ्यायचे आहेत आपल्याला आणि दोन सफरचंद आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आणि मेजरमेंटमध्ये दोनशे ग्रॅम साखर घेतलेले आहे, हे मेजरमेंटचं आहे त्याच्याने मी घेतलेलं आहे. आणि कस्टर्ड पावडर हे दोन चार चमचे घेतलेले आहेत आणि ह्या चमच्याने साठ एम एल आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. आणि ह्याच्यातलंच एक लिटरमधलं दूध आपण थोडं वाटीमध्ये पाव वाटी दूध काढून घ्यायचं आहे. ते मी तुम्हाला सांगते कशासाठी आपण काढून घेतलेलं आहे.
आपण जे एक लिटर होतं ना ते मध्यम गॅसवर गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे ते हळूहळू गरम होत राहील.
मग अशी आपण जे दूध काढून घेतलेलं होतं ना पाव वाटीभर, आणि हे चार चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली, बरोबर आहे. आता हे थंडच दूध आपल्याला ह्याच्यात मिक्स करायचं आहे आणि हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं वेगळं आपण मिक्स करून का घेतो, कारण हे ना कस्टर्ड पावडर कधी पण गरम दुधात टाकलं ना तर त्याच्या गुठळ्या गुठळ्या होऊन जातील, म्हणून ह्याला आपण आधी असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गुठळ्या नाही होऊन द्यायच्या. हे बघा झालं, हे सरसरीत मिक्स झालं. अशा प्रकारे आपण कस्टर्ड पावडर आधी दुधामध्ये मिक्स करून बनवून घ्यायची आहे. दुधाला बऱ्यापैकी उकळी आलेली दिसते तुम्हाला. आता ह्याच्यामध्येच आपण मगाशी जी साखर घेतलेली होती दोनशे ग्रॅम, ती पूर्णपणे आपण ह्याच्यात टाकून द्यायची आहे आणि एकदा मिसळून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हे पंधरा मिनिटं दूध उकळायला ठेवायचं आहे.
पंधरा मिनिटं झालेली आहे दूध उकळवून आपल्याला. हे बघा बऱ्यापैकी दूध थोडंसं थिक झालेलं आहे. आता ह्याच्यातच आपण जे मगाशी कस्टर्ड पावडर दुधात मिसळलेलं होतं ना ते एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला ते खाली बसून जातं अशा प्रकारे. आणि आता आपल्याला एक एक चमचा टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. घाईघाईने एकदम टाकायचं नाही आहे ह्याच्यात, असं एक एक चमचे टाकायचं आहे आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी मिक्स झालेलं आहे.
आता ह्याला अजून पंधरा मिनिटं कस्टर्ड पावडर बरोबरच आपल्याला उकळायचं आहे, पण मध्यम गॅसवर ठेवायचं आहे ह्याला. आणि हे कंटिन्यूस असं आपल्याला मध्ये मध्ये ह्याला मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर कस्टर्ड पावडर पूर्ण तळाला जाऊन कढईच्या चिकटून राहील आणि कर करपल्यासारखा त्याला वास येईल. म्हणून हे कंटिन्यूस असे थोडा थोडा वेळाने ना आपल्याला मध्ये मध्ये दहा मिनिटं झालेली आहे.
मिक्स
कुठल्याही गठळ्या आलेल्या नाही आहे. ठीक आहे, हे अशा प्रकारे अजून अजून आपल्याला पाच मिनिटं उकळत ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलेलं मीडियम फ्लेमवर ठेवा, तर डिपेंड करतं तुमच्या आगीचा फ्लेम किती आहे. जर फार मीडियममध्ये मोठा असेल तर लो फ्लेमवरच करा, नाहीतर करपण्याची शक्यता असते आणि ते पटकन उतू जाण्याची पण शक्यता असते. तर अजून आपल्याला पाच मिनिटं पंधरा मिनिटं पूर्ण झालेली आहे.
हे बघा, ह्याला उकळायचं.
व्यवस्थित हे घट्ट झालेलं आहे, म्हणजे बासुंदीसारखं व्यवस्थित बासुंदीसारख्याला स्ट्रक्चर आलेलं आहे. आता मला असं वाटतं आता इतकं बस झालंय, पण ह्याच्याहूनही कोणाला घट्ट हवं असेल तर अजून एक दोन तीन मिनिटं ह्याला तुम्ही गरम करू शकता. पण आता हे गॅस बंद केल्यानंतर पण ना थोडं थंड झाल्यावर अजून हे ऑटोमॅटिक ह्याला घट्टपणा येणार आहे या कस्टर्डला. तर मी आता हे बंद करते आणि आता आपण ह्याला थंड करायला घेऊया. थंड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये फ्रुट्स ॲड करणार आहोत. आपण ह्याला रूम टेम्परेचरवर थंड व्हायला ठेवतो ना, तेव्हा पण मध्ये अधेमध्ये येऊन आपल्याला ह्याला साईडचे जे लेहर जमा आहे त्याच्यात मिक्स करून असं मिक्स करत राहायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे का, कारण नाहीतर मग कस्टर्ड पावडर ना खाली चिकटून राहते थराला आणि वरती ना पूर्ण साय जमा होते, तर ते नंतर टेस्टला पण नाही चांगलं लागणार. म्हणून अधेमध्ये येऊन असं आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, हे फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे, टेम्परेचरवर व्यवस्थित एकदम थंड झालेलं आहे. घट्टपणा पण व्यवस्थित घट्ट झालेला आहे हे. आता आपण एका भांड्यात काढून ठेवूया आणि फ्रीजमध्ये एक अर्धा तासभर थंड व्हायला ठेवूया आणि मग फ्रुट्स ॲड मध्ये हे कस्टर्ड जे आपण बनवलेलं ते का काढून घेऊया कढईतलं.
आपण एका बाउल करूया.
हे बघा किती व्यवस्थित झालेलं आहे आणि खाली ना गठळ्या पण उरलेल्या नाहीयेत. अशाच प्रकारे आपलं कस्टर्ड झालं पाहिजे. आता आपण ह्याला थंडगार फ्रीजमध्ये अर्धा तास तरी ठेवूया आणि मग थंडगारमध्येच आपण ह्याच्यात फ्रुट्स ॲड करूया. ठीक आहे, आता आपण फ्रीझरमधून काढलेला आहे, एक तास झालेला आहे. बघा हे व्यवस्थित एकदम घट्ट झालेलं आहे ना. आता ह्याच्यातच आपल्याला हे जे आपले फ्रुट्स होते मगाशचे ते सगळे मिक्स करायचे आहेत. डाळिंब आहे, केळं आहे, चिकू आहे आणि सफरचंद आहे. फ्रुट्स ॲड करूया. प्रथम आपण ह्याच्यात चिकू घेतलेले आहेत, चिकू टाकले, मग केळे, सफरचंद आणि मग डाळिंब. अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यात फ्रुट्स ॲड करायचे आहे.
हे फ्रुट्स
ह्याच्यात ॲड केलेले आहे. आता आपण ह्यांना एकदम सगळ्यात मिक्स करूया. बघा किती व्यवस्थित घट्ट झालेलं आहे ह्याच्यात, ती फ्रुट्स व्यवस्थित ॲड झालेले आहेत. आता हेच आपल्याला चार ते पाच तास फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला फारच झालेलं आहे, फ्रीजमधून FRUIT CUSTARD काढलेला आहे आपण.
चार तास घाई असेल.
हे बघा किती व्यवस्थित घट्ट झालंय की नाही, फार पातळ पण नाहीये आणि फार घट्ट पण नाही आहे. अशा प्रकारे योग्य प्रकारे हे FRUIT CUSTARD बनतं. मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा वेळोवेळी. हे बेस्ट FRUIT CUSTARD तुमचं तयार होणार, ना पातळ ना घट्ट. ठीक आहे, आता हे सर्व करायला तयार आहे.